नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे CareerInfoDesk या यूट्यूब चॅनलवरती. या यूट्यूब चॅनलवरती आम्ही नोकरीविषयक, शैक्षणिक आणि शेतीविषयक ज्या नवीन अपडेट येत राहतात आम्ही त्या अपडेट आमच्या यूट्यूब चॅनलवरती डेलीच्या देत राहतो. त्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑन करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला त्याबद्दल माहिती ही वेळेवर मिळेल आणि तुम्ही त्यापासून वंचित राहणार नाही. तर आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था BARTI Pune यांच्यातर्फे जी जाहिरात आली आहे त्याबद्दल आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर त्यांनी या जाहिरातीमध्ये असे सांगितले आहे की BARTI व ARTI या संस्थांमार्फत महाराष्ट्र राज्यातील पात्र व इच्छुक उमेदवारांकरिता पोलीस सैन्य पदांच्या स्पर्धा परीक्षा पूर्ण प्रशिक्षण कार्यक्रम अनिवासी करिता उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागविण्याबाबत असे त्यांचे ही जाहिरात आहे. BARTI आणि ARTI ही फक्त पोलीस आणि सैन्य स्पर्धा परीक्षेची पूर्व प्रशिक्षण. पूर्व प्रशिक्षण म्हणजे काय आहे की जे पोलीस आणि आर्मी भरतीसाठी लेखी पेपर आणि ग्राउंड याची तयारी करून घेतली जाते. गरीब आणि गरजू मुलांना शासकीय संस्थेमध्ये नोकरीची संधी मिळायला पाहिजे, त्यासाठी खाजगी नामांकित व्यावसायिक प्रशिक्षण संस्थेमार्फत ते प्रशिक्षण त्यांना दिले जाते. त्यासाठी आपल्याला त्यांच्याकडून घेतल्या जाणाऱ्या CET या एक्झाममध्ये पात्र व्हावं लागते. त्यामध्ये इच्छुक उमेदवारांची शैक्षणिक अर्हता, आरक्षण व CET यामधील प्राप्त गुणानुसार त्यांची निवड केली जाते. पुढील काही दिवसामध्ये ऑनलाईन अर्ज मागवण्याची प्रक्रिया ही चालू होईल आणि त्यासाठी जे काही डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते आणि ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे ते आपल्या यूट्यूब चॅनलवरती सांगितले जाईल. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर मी तुम्हाला त्यामध्ये कोणकोणत्या सुविधा भेटणार आहेत त्याबद्दल माहिती सांगणार आहे. जसे की त्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक भत्ता, त्यामध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन क्लासेस सुविधा, ऑनलाईन म्हणजे रेकॉर्डेड क्लासेस याची सुविधा अवेलेबल असते. त्यासाठी एक अभ्यासिका, फ्री टॅबलेट आणि भरतीसाठी जे काही किट लागतात जसे की शूज, टी शर्ट, ट्रॅकसूट आणि इतर काही वस्तू हे त्यांच्यातर्फे दिले जाते. तर चला बघूया त्यामध्ये भेटणाऱ्या सुविधांची सविस्तर माहिती. तर त्यामध्ये BARTI मा मार्फत विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक भत्ता हा बहात्तर हजार दिला जातो आणि ते बहात्तर हजार कसे दिले जाते हे पण बघूयात. तर त्यामध्ये पुस्तके आणि इतर वस्तू घेण्यासाठी अगोदर बारा हजार दिला जाते आणि पहिल्या महिन्याचा भत्ता हा दहा हजार दिला जातो. प्रशिक्षणाचा कालावधी सहा महिने असल्यामुळे प्रत्येक महिन्याला दहा हजार असा भत्ता दिला जातो. त्यासाठी सहा महिन्याचे हे साठ हजार दिले जाते. दोन्ही मिळून बहात्तर हजार हा शैक्षणिक भत्ता होतो.
जसे की BARTI मार्फत पात्र झालेल्या विद्यार्थ्यांना सर्व सुविधा ह्या फ्री दिल्या जातात. ऑफलाईन क्लासेससाठी खाजगी नामांकित संस्थेमध्ये त्यांना प्रशिक्षण दिले जाते. त्यांच्यासाठी सुव्यवस्थित अभ्यासिका, ज्यामध्ये फ्री वायफाय आणि त्यांना ऑनलाईन अभ्यास करायसाठी फ्री टॅबलेटसुद्धा दिल्या जाते. भरतीसाठी विद्यार्थ्यांना लागणारे साहित्य हे BARTI दिले जाते, जसे की त्यामध्ये शूज, ट्रॅकसूट, टी शर्ट आणि इतर काही वस्तू, अशा वस्तूचा त्यामध्ये समावेश होतो आणि ज्या वस्तूची त्यांना गरज आहे त्या सर्व त्यांना दिल्या जाते. BARTI ही गरीब व मागासवर्गीय मुलांसाठी सर्वात चांगली योजना आहे. या योजनेमुळे त्यांना त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आर्थिक मदत मिळते.